नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, आज बोरी येथे मैदान अतिशय सुंदर असे मैदान पार पडले. त्या मैदानामध्ये निंबाळकर सर यांचा घरचा साज sarja आणि सुंदर फायनलसाठी आणि गुलालाचे मानकरी ठरले. पहिल्यांदा गटामध्ये हार झाली, परंतु नंतर कमबॅक जोरात झाला. गट सेमी पास करून फायनलसाठी मानकरी ठरली ही गाडी. तर व्हिडिओ बनवायचं कारण म्हणजे खूप कमेंट होत्या की सेमी तीनमध्ये गरिबावर रणजित सरांनी अन्याय केला आणि गाडींना सामना निकाल द्यायला पाहिजे होता. तर मित्रांनो, मैदान सुरू होण्याच्या आधीच तिथे पुकारलेले होते की निकाल हा पायावरती राहणार आहे. त्यामुळे मित्रांनो, कोणी असं हे करू नका की चिडून निकाल घेतला. निकाल हा पायावरती होता आणि त्या व्हिडिओमध्ये तुम्ही नीट पहा किंवा मी स्क्रीनशॉट देखील आपल्या चॅनलवर अपलोड केलेला आहे. त्यामध्ये सुंदरने पाय पुढे आपल्या निकाली रेषेला टच केलेला आहे आणि ती शेजारची गाडी होती, त्यांचे तोंड पुढं आहे आणि निंबाळकर सरांच्या गाडीचा पाय पुढे आहे. त्यामुळे हा निकाल अतिशय अटीतटीचा होता आणि निकाल देण्यास देखील खूप उशीर केला, कारण लढतच अशी झाली. शेजारची गाडी होती ती देखील अतिशय जोरदार अशी पळाली, पण काही असे नियम आहेत त्यामुळे ह्या निकाल निंबाळकर सरांच्या म्हणजे सर्जाला आणि सुंदरला देण्यात आला. तर असं कोणी म्हणू नका की चिडून निकाल घेतला किंवा त्या गाडीवर अन्याय झाला. तर मित्रांनो, असं काही सुद्धा झालं नाही. आणि रणजित सरांना म्हणजेच आता खूप दिवस झाले सर्जाला देखील गुलाल भेटला नव्हता. जवळजवळ पुसेगाव मैदानापासून सर्जाचा बॅड पॅच सुरू होता आणि आज खऱ्या अर्थाने सर चार फेरे पळून म्हणजे पहिल्यांदा गटाला हार पचवावी लागली, नंतर गट सेमीफायनल असे तीन फेरे म्हणजे एकूण चार फेरे पळून फायनलची आणि गुलालाची मानकरी गाडी ठरली. त्याबद्दल रणजित सर विठ्ठल ड्रायव्हर यांचे आपल्या सर्वांच्या तर्फे हार्दिक अभिनंदन. अशाच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.